कडक सॅल्यूट टू फौजी भाईचारा ग्रुप. फौजी भाईचारा ग्रुप कुठे स्थापित झाला आहे? रोहतक, हरियाणा. या पंजाबच्या धर्तीमध्ये जे काही देशप्रेम आपण गेली वर्षानुवर्ष बघतोय, तशी फार कमी राज्य आहेत आपल्या भारत देशामध्ये. त्यामुळं पंजाब, हरियाणा इथल्या शीख आणि जाट लोकांचं जे काही देशसेवेसाठी योगदान आहे, त्या योगदानास सर्वप्रथम या फौजीच्या मुलाचा कडक सॅल्यूट. फौजी भाईचारा हा ग्रुप सचिन यादव नामक एक फौजी, सामान्य कुटुंबातला मुलगा, वय वर्ष 18 नुकतंच पूर्ण केलं आणि पंजाबमध्ये भरती सुरू होती, त्यामध्ये हा जाऊन उभा राहिला. तसा पाहिला तर तगडा नौजवान, सर्व काही हर्डल्स एक्झाम, जे काही तिथं शारीरिक क्षमता तपासण्यासाठी ज्या काही टेस्ट घेतल्या गेल्या त्या सगळ्यामध्ये उचितरित्या उत्तीर्ण होऊन तो आपल्या भारतीय सैन्यात दाखल झाला. पहा, कुठलीही पार्श्वभूमी फार मोठी श्रीमंतीची नसलेला हा गरीब मुलगा जो कसेतरी दिवस जगत होता, त्याच्या मनामध्ये ठिणगी पडली की चलो यार, आर्मी जॉईन कर लेते हैं. आणि जॉईन झाल्यानंतर पहिल्या पगारापासून त्याची तळमळ सुरू झाली की मी माझ्या आईवडिलांसाठीच नाही तर अजून समाजासाठी काय काय करू शकतो. आता तर मला दर महिन्याला पगार सुरू झाला आहे. आणि असे विचार मनात घेऊन या सचिन यादव नामक आर्मी पर्सननी त्याच्या बॅचच्या 200 फौजी मित्रांना एकत्र केलं. मित्रांनो, असं संघटन कौशल्य असण्याला सुद्धा एक प्रामाणिक मन लागतं. तुम्ही काहीतरी एक चांगलं कार्य करण्याच्या उद्देशाने आपण एकत्र यायचं आहे हे पटवून देण्याइतकी तुमच्यामध्ये प्रामाणिकता आणि हिंमत पण लागते. त्याला जॉईन झालेल्या 200 फौजींना सुद्धा या प्रवीचा कडक सॅल्यूट. काय बरं या फौजी भाईचारा ग्रुप या टायटलवरून तुम्हाला वाटत असेल की फक्त फौजी लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी हा सगळा भाईचारा ग्रुप स्थापन झाला आहे, असं काही नाही. फौजीच्या घरातल्या अडचणी तर नक्कीच सोडवायच्या आहेत. तथापि रोहतक बांदल या गावात जन्मलेला हा सचिन यादव, त्यांनी आपल्या आसपासच्या हरियाणामधल्या जितके म्हणून स्पोर्ट्समन आहेत आणि ज्यांची आर्थिक परिस्थिती म्हणावी तितकी सबळ नाही आहे, म्हणजे एखाद्या स्पोर्ट्सचं किट आणून द्यायची सुद्धा त्याच्या आईवडिलांची ऐपत नसते, अशा घरात एखादा खेळाडू चमकतोय अशी माहिती त्यांना जेव्हा कळते तेव्हा त्या काळात सुट्टीवर असलेला त्यांचा फौजी भाईचारामधला ग्रुपमधला एखादा मित्र जो सुट्टीवर आला आहे महिना 2 महिन्यासाठी घरी, तो त्या त्या गावात जाऊन त्या त्या कुटुंबियांची सर्व चौकशी करतो, त्या खेळाडूला भेटतो, त्याच्या ॲम्बिशन्स काय आहेत त्याला विचारतो, त्याला इन्स्पायर करण्याचा प्रयत्न करून अंदाज घेतो आणि मग कोणत्या पद्धतीने त्या कुटुंबाला मदत करायची आहे हे त्या भाईचारा ग्रुपमध्ये ठरवलं जातं. आणि महिन्याला 200 म्हणता म्हणता 400 लोकांचा हा ग्रुप स्वतःच्या पगारातून जमेल ती रक्कम एकत्र करून अशा स्पोर्ट्समन लोकांना घडवतायत. मग नुसतं घडवत नाही आहेत, त्यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर कसं पाठवता येईल त्यासाठी योग्य ते कोच त्यांना नेमले जातात, योग्य ते त्यांना खाद्यपदार्थ दरमहा पुरवले जातात. म्हणजेच त्यांच्या डाएटकडे लक्ष, त्यांच्या फिजिककडे लक्ष, त्यांना जो कोणी जिम ट्रेनर असेल त्याला योग्य त्या इन्स्ट्रक्शन्स, असं सगळं लक्ष हा 400 जणांचा ग्रुप ठेवतो. आणि एक नाही दोन नाही, आज हरियाणा ही तसं पाहिलं तर खेळाडूंची खाण म्हणून प्रसिद्ध आहे. पंजाबमध्ये शरीरयष्टी चांगली असणं हे सुद्धा तिथल्या हवेचं, तिथल्या खानपानचं आणि तिथं व्यायामाची असलेली आवड यामध्ये सुद्धा हरियाणा, पंजाब ही साईड अग्रेसर आहे. या सगळ्या गोष्टींचा एक परिणाम म्हणून स्पोर्ट्समन लोक हरियाणामध्ये जास्त तयार होतात. खेळाडूंची खाण असं म्हटलं जातं अशाच या रोहतक हरियाणा साईडला अशा विद्यार्थ्यांना, अशा खेळाडूंना प्रोत्साहित करण्यामध्ये हा फौजी भाईचारा ग्रुप अग्रेसर असतो. मग एवढ्यावरच ते थांबतात का? मग आत्तापर्यंत काय झालं काम? जवळपास 13 ते 14 खेळाडूंनी आंतरराष्ट्रीय स्तरावर मेडल्स मिळवली आहेत. जवळपास 30 ते 50 खेळाडूंना त्यांनी योग्य दिशा दाखवली आहे. दरमहा डाएट पुरवला आहे, दरमहा त्यांचा जिमचा खर्च उचलला आहे. यानंतर मग त्यांचं लक्ष गेलं की अतिशय गरीब घराण्यामध्ये जर मुलीच्या लग्नासाठी त्या बापाकडं पैसा नसेल तर हा ग्रुप त्या लग्नाच्या दिवशीचा सगळ्यात मोठा खर्च जो काही असेल, नवरा नवरीचे कपडे, जेवणाचा खर्च, असा खर्च उचलतो आणि त्या बापाला हातभार लावतो. ज्या घरामध्ये मुलगी लग्नाची आहे आणि जिला पितृछत्रच हरपलंय तिचं, जिला पिता नाही आहे, एकटी माऊली त्या घरातली धडपडतीये की पोरीचं लग्न व्हावं म्हणून, अशा कुटुंबियांचा सुद्धा सर्वे करून सगळी माहिती घेतली जाते आणि फौजी भाईचारा ग्रुप त्या ठिकाणी सुद्धा कन्यादानासाठी पुढे येतो आणि एक पिता जे जे आपल्या मुलीसाठी करू शकेल लग्नाच्या वेळेस, अशा पद्धतीने त्या कन्येचा सर्व तिच्या घरात लागणाऱ्या वस्तू प्रेझेंट देण्यापासून लग्नाच्या सर्व खर्चासह सगळा काही खर्च हा फौजी भाईचारा ग्रुप उचलतो. मित्रांनो, खिशामध्ये लाखो रुपये घेऊन फिरणारी माणसं, बिझनेसमन्स, रोज आपल्या हजारो रुपयांची उधळपट्टी करणारी मुलं आणि ऐपत असूनसुद्धा 2 रुपयाची सुद्धा समाजसेवा न करता या दुनियेतनं एक्झिट घेतलेली अनेक लोकं मी सुद्धा पाहिली आहेत. सामाजिक भान ठेवून जगणारा हा फौजी भाईचारा ग्रुप त्यासाठीच मला माझ्या या कडक सॅल्यूट सेगमेंटमध्ये आकर्षित करून गेला आणि कुठेतरी यांच्या कार्याची नोंद माझ्या मनात जी मी घेतली आहे ती कुठेतरी चांगल्या प्लॅटफॉर्मवर कायमची असावी, म्हणूनच या सचिन सरांना कडक सॅल्यूट करण्यासाठी, त्यांच्या 400 मित्रांना कडक सॅल्यूट करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. स्वतःची दानत हवी आहे. तुमच्या खिशामध्ये जर 10 रुपये असतील तर एखादा रुपया तरी समाजाला देण्याची दानत, जर मला असं वाटतं की प्रत्येक व्यक्तीमध्ये ही दानत निर्माण झाली तर समाजामध्ये जी काही अडचणीत सापडलेली माणसं आहेत, अंधारात खितपत चालणारी जी माणसं आहेत, त्यांना कुठेतरी थोडा तरी उजेड मिळण्याची शक्यता वाढत राहील. कोणी करतोय ना XYZ, मग मला काय देणं घेणं आहे, त्याला पुळकाय समाजाचा, त्यांनीच करू दे, अशी मनोवृत्ती बिलकुल उपयोगाची नाही आहे. आजसुद्धा मी ठिकठिकाणी बघतो की सकाळी हास्य क्लबला माणसं येतात, भरपूर माणसं, त्यामध्ये मग सरकारी अधिकारी आहेत, डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, वेल सेटल्ड बिझनेसमन आहेत, ज्यांचं उत्पन्न महिन्याला लाखो कोटीमध्ये आहे, ज्यांची पेन्शन महिन्याला 70 ते 80 हजारात आहे, अशा व्यक्ती एकत्र येतात सकाळच्या वेळेस. आता अगदी कृत्रिमरित्या लाफ्टर क्लब, हास्य, हसायचं जोरजोरात, काही हास्य, थोडेफार व्यायाम करायचे, हा प्रकार ठीक आहे. सकाळच्या वेळेस तुम्ही तुमच्या शरीराला व्यायाम देताय, एकत्रित यायचं आणि मग तिथे काय घडतं, या महिन्यात ट्रिपला कुठे जायचं, असे खूप कमी ग्रुप आहेत की जे सामाजिक भान ठेवून कधी कुठल्या गोशाळेला जातात, तिथे काहीतरी गोग्रास देतात, कधी कुठली काही समाजसेवा असेल तर तिथे ते मदत करतात, असे फार कमी ग्रुप आहेत.
अक्षरशः एक मी कलाकार म्हणून जेव्हा आता इथे फिरतोय तेव्हा माझ्या असं निदर्शनास आलं की प्रत्येकाच्या घरी सुबत्ता असताना, एखादा मुलगा एखादी मुलगी फॉरेनमध्ये सर्व्हिसला असतानासुद्धा या सकाळच्या ग्रुपमध्ये कलाकार म्हणून जेव्हा लोकांना आमंत्रित केलं जातं तेव्हा या कलाकाराला मानधन देण्यासाठी ते लोक 15 ते 20 25 लोक साधे 5,000 रुपये कॉन्ट्रीब्युशन गोळा करू शकत नाहीत. कारण काय माहिती आहे का, प्रत्येकाच्या खिशात 5,000 निघतील सकाळीसुद्धा. प्रत्येकाच्या वॅलेटमध्ये सेव्हिंगमध्ये तुम्हाला ऑनलाईन ट्रान्सफर करायला 10-10 हजार 20-20 25 हजार बॅलन्स नक्की दिसेल. प्रत्येकाच्या घरात सुबत्ता असेल, रोजचा खर्च 2-4 हजार असेल, पण त्यांची नीतिमत्ताच नाही आहे कोणाची की समाजामध्ये एखाद्या घटकाला आपण काहीतरी दिलं पाहिजे. आपली जर ओंजळ भरून वाहतीये तर ते सांडण्याऐवजी कोणाच्या तरी उपयोगी पडलं पाहिजे, ही भावना मनात नसणं हे फार समाजाला घातक ठरत चाललंय. आणि मग अशा पार्श्वभूमीवर आर्मीचा पगार असा किती असतो सैनिकाला पगार? दूर देशात राहायचं, घरापासून हजारो मैलावरती नोकरी करायची, डोळ्यात तेल घालून देशाचं रक्षण आपल्या वतनसाठी झटायचं, तिथे मिळेल ते पडेल ते काम करायचं, मिळेल तेव्हा खायचं आणि फक्त देशासाठी जगणं आणि मरणं हे ब्रीदवाक्य घेऊन ते तिथं दाखल होतात. झालेल्या पगारातून जास्तीत जास्त रक्कम घराकडे पाठवायची आणि त्यातून उरलेल्यामध्ये स्वतःचे खर्च भागवायचे. आता काही लोक म्हणतील मिलिटरीमध्ये काय खर्च आहे त्याला, अशीही माणसं बघितली मी. बीइंग सन ऑफ फौजी हे मी माझ्या घरात अनुभवलेली वाक्य आहेत. मित्रांनो, ज्या जुन्या काळामध्ये माझ्या बापाला 55 ते 60 रुपये पगार होता महिन्याला, त्या काळात सुद्धा माझा बाप 50 ते 55 रुपये घरी पाठवायचा. मग हे मन मोठं नाही आहे का? का याची कॅल्क्युलेशन्स का तेवढ्याच पैशात होणार का आजच्या युगात? त्या पैशांचं महत्त्व त्या काळात काय होतं, त्या पैशात काय काय झालं याला काहीच महत्त्व नाही आहे का? अशी कितीतरी अनंत उदाहरणं आहेत समाजामध्ये. आणि मग अशा पार्श्वभूमीवर हे आर्मीचे लोक जे दिले दिलदार गुले गुलजार असतात, कधीही त्यांच्या मनामध्ये स्वार्थ शिवत नसतो आणि नोकरीत असताना पगारामधून कॉन्ट्रीब्युशन काढून अशा पद्धतीचं समाजकार्य करणारा हा फौजी भाईचारा ग्रुप एक आदर्श ग्रुप आहे. मी तर म्हणतो आता आजकाल रिटायर मंडळी सकाळी भेटतात, संध्याकाळी भेटतात, काही नाही, आज तू चहा पाज, उद्या तू चहा पाज, ह्याच्यावरती रोज 50 रुपये खर्च करण्यावरनं सुद्धा बाचाबाची करणारी, एकमेकांशी वितुष्ट घेणारे ग्रुप मी बघितलेत. मग अशा लोकांकडनं समाजसेवा तर शून्य अपेक्षा. हां, अगदी स्वतःच्या कुटुंबाला घेऊन देवदेव करायला 100 वेळा एकाच देवळात जातील 10 वर्षात, अगदी घरापासून हजारो किलोमीटर लांब असलेल्या.
काय तर म्हणे आम्ही दत्तभक्त आहोत. अरे पण तुझ्या आजूबाजूला दोन चार गरिबांना जरी तू काही मदत केली ना तरी तुला त्या गिरनार पर्वताच्या 10,000 पायऱ्या चढून दत्त महाराज तिथं ये असं म्हणत नाहीत. हा एक साधा सामाजिक नियम आहे. साध्या साध्या गोष्टी आहेत. कुणी लांब जाऊन देवदेव करण्याला माझा विरोध नाही आहे, पण तुम्ही स्वतःवरती, स्वतःच्या कुटुंबियांवरती किती प्रमाणात खर्च करता आणि त्याच्या काय प्रमाणात तुम्ही समाजाला काहीतरी देता याचं काहीतरी गणित एक मनामध्ये असेल तर तुम्हाला सांगतो, जेव्हा शेवटचा श्वास अडकतो ना तेव्हा या सगळ्या गोष्टी आठवतील. म्हणून कोणासाठी तरी काहीतरी करत करत जगणं ह्याला अत्यंत महत्त्व मी तरी देतो. फौजी भाईचारा ग्रुप अतिशय आदर्शवत ग्रुप. मी तर आव्हान करीन सरकारी कार्यालयातल्या रोज आपल्याला टेबल खालची रक्कम किती मिळते याचे आढावे घेत कामावर जाणारी मंडळी बघितली आणि संध्याकाळी कॅल्क्युलेशन करत आज मैंने कितना माल कमाया, कितना ऊपर भेजना है, मेरे खाते में कितना जाएगा, अशा चर्चा करत दारूच्या पार्ट्या करणाऱ्या सरकारी अधिकाऱ्यांना, अशा ग्रुपला सुद्धा मी खूप वेळा पाहिलं आहे. अशा लोकांच्या मनात काहीतरी सामाजिक भान निर्माण व्हावं इतकीच माझी अपेक्षा आहे. फौजी भाईचारा ग्रुप स्वतःच्या पैशात आज इतकी मोठी समाजसेवा ते करतायत. खरोखरच या हरियाणानी, रोहतक या गावातल्या या फौजी जवानांनी सगळ्यांपुढे एक आदर्श मांडून ठेवला आहे. आता माझ्या पाहण्यामध्ये एक अब्जाधीश आहेत, त्यांनी आमच्या सोलापूर शहरामध्ये सामुदायिक विवाह सोहळा ही प्रथा सुरू केली. अतिशय मोलाचं काम. अक्षरशः एका मोठ्या ग्राउंडमध्ये एके दिवशी त्यांनी 151 सामुदायिक विवाह त्यांनी आयोजित केले, यशस्वी करून दाखवले आणि प्रत्येक जोडप्याला संसार उपयोगी वस्तू आणि त्या दिवशीचा सगळ्या 151 जोडप्यांच्या पाहुण्यांचा, आलेल्या सगळ्या अतिथींचा जेवणाचा खर्च असा भव्य मंडप एका मोठ्या शाळेच्या ग्राउंडवर त्यांनी टाकला होता. आदर्शवत काम आहे ना. आज टाटा कॅन्सर रिसर्च सेंटरला पूर्ण भारतभरातनं कॅन्सरवर इलाजासाठी लोक जातात. त्या ठिकाणी एक व्यक्ती आहे जो गेली 45 ते 50 वर्ष कॅन्सर रुग्णाच्या नातेवाईकांना मोफत जेवण देतोय. मग ही कामं मोजली गेली पाहिजेत ना. या कामांमधनं काहीतरी थोडाफार झिरपत झिरपत थोडासा आदर्श स्वतःपर्यंत आला पाहिजे ना. का आपलं फक्त घोळके करायचे, टिंगलटेवाळी करायची, ग्रुप करायचे, रिकामटेकडे आहेत, रिटायर माणसं आहेत, का फक्त सकाळी हसायला जायचं, व्यायामाला जायचं आणि मग ट्रिपचे बेत आखायचे आणि ट्रिपला जायचं, ट्रिपला कॉन्ट्रीब्युशन प्रत्येकी 5-5 हजार काढायचं.
अशातच जीवन संपणार का? आता जे लोक करतायत समाजसेवा त्यांच्याविषयी मला काहीही त्यांना दूषणं द्यायची नाहीत, किंवा जे करत नाहीत त्यांनासुद्धा मी दूषणं द्यायची म्हणून बोलत नाही आहे. मी फक्त हे एक सुचवतोय की अरे, जर आर्मीतल्या तुटपुंज्या पगारावरती आज जीवन आहे उद्या मरण आहे अशी शाश्वती काहीही नसताना अशा नोकरीतला एक सैनिक जर इतकं मोठं सामाजिक भान राखतो, तर सिव्हिलियन लोकांनी समाजामध्ये वावरत असताना, तुमच्या डोळ्यादेखत कित्येक खितपत पडलेली माणसं दिसत असताना, कितीतरी लोकांना गरज आहे हे तुम्हाला समजत असताना, कित्येक स्पोर्ट्समन चमकू शकतात पण त्यांना योग्य दिशा, योग्य पैसा, योग्य त्यांची काही खातिरदारी केली जाऊ शकत नाही कुटुंबियांकडनं, असं दिसत असताना सुद्धा तुम्ही जर डोळे झाकून चालत असाल तर त्या सिव्हिलियनला मला सुचवावंसं वाटतं की बाबांनो, आपल्या कमाईतला थोडासा हिस्सा हा समाजाचा असतो. मग काही धर्मामध्ये ना 1/4 रक्कम त्या एखाद्या धार्मिक इन्स्टिट्यूटला दरमहा दिली जाते. अशीही काही माझी ख्रिश्चन मित्रमैत्रिणी आहेत, त्यांच्यामध्ये हा नियमच केलेला आहे कित्येक लोकांनी. ज्याच्याकडे सुबत्ता आहे ना, अक्षरशः आता माझी एक मैत्रीण आहे, ती तिच्या पगाराच्या 1/4 रक्कम देताना मी कित्येक वेळा तिच्यासोबत चर्चमध्ये गेलो आहे. म्हणजे मी उगीच उचललं जीभ आणि तुम्हाला सांगतोय असं नाही आहे, हे मी डोळ्यादेखत पाहिलेल्या गोष्टी आहेत. मग हा मोठेपणा कौतुकास्पद नाही आहे का? धर्म कोणताही असो, ज्या ज्या धर्मामध्ये गरिबांकडे लक्ष द्या ही शिकवण दिली जाते, जो गरजवंत आहे त्याला थोडासा हात द्या हे शिकवलं जातं, त्या प्रत्येक धर्माला, त्यांच्या शिकवणीला हा प्रवी कडक सॅल्यूटच करतो. आणि त्यातून मग असं सामाजिक भान राखणाऱ्या सर्व धर्मीय मित्रांना तर नेहमीच प्रवीचा कडक सॅल्यूट. चला मित्रांनो, फौजी भाईचारा ग्रुप तुम्हाला पाहायचा असेल तर इंस्टाग्रामवर त्यांचे काही व्हिडिओ आहेत. सचिनजी ज्यांनी या ग्रुपची स्थापना केली, जो 18 ते 18.5 या वयात आर्मीमध्ये दाखल झालेली व्यक्ती, गरीब कुटुंबातनं हा वरती चाललेला एक चांगला सैनिक, आणि त्याचं मन इतकं स्वच्छ आहे, प्रामाणिक आहे, लोकांच्या मदतीसाठी तो धावायला तयार आहे. आणि आज कुणीही सुट्टीवर असलं तर त्यांनी हरियाणामध्ये त्याला एक 2-4 दिवसाचं सर्वे करण्याचं हे काम असतं. त्यांच्या ग्रुपकडे जी माहिती येते त्याचा शहानिशा केली जाते, खरोखर तो अडचणीत आहे का, ते कुटुंब खरोखर मदतीच्या लायक आहे का, असा रिपोर्ट त्या सुट्टीवर असलेल्या सैनिकांनी ग्रुपला द्यायचा आणि मग ग्रुपनी एकवटून तिथे मदत करायची. अशा पद्धतीने हे काम चालतंय. Right use of social media by this group असंही मी मानेन. अशा या धक्काधक्कीच्या जीवनात आपल्या अवतीभोवती कोणाला गरज आहे, कुटुंबामध्ये कोण गरजवंत आहे, कुटुंबामध्ये कोण नाराज दिसतंय, आपल्या कुटुंबापासून सुरुवात करा. त्याच्यानंतर ज्या तुम्ही मोहल्ल्यात राहता तिथून सुरुवात करा. फार मोठं तुम्ही समाजसेवेचं व्रत, तुम्ही टाटा बिर्ला असे काही नाही आहेत तुम्ही, तुमच्याकडनं हजारो रुपयाची दरमहा चॅरिटी अपेक्षित नाही आहे. पण सामान्य असतानासुद्धा सामान्यपणे आपण आपल्या अवतीभोवती थोडीफार चॅरिटी करत जर जगलो तर ते जगण्याचं समाधान आणि त्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर येणारं हास्य हे थोडंसं वेगळं असतं मित्रांनो. जी माणसं फक्त आपापल्या ग्रुपमध्ये गुरफटलेत ना, त्यांना पण मी विनंती करेन की अरे नका रोजच्या 50-100 रुपयासाठी भांडणं करू नका, आज कोणी चहा पाजायचा ह्याच्यावरती बहेस करू. अरे आपण पुढच्या महिन्यात कुठे काय डोनेशन द्यायचं अशी चर्चा सुरुवात करा आणि स्वतःच्या 100 रुपयातले 10 रुपये समाजासाठी ठेवण्याची नीतिमत्ता ठेवा. एवढाच हा संदेश मी या फौजी भाईचारा ग्रुपच्या या महान कार्याच्या अनुषंगाने सर्वांना देऊ इच्छितो. जय हिंद, जय भारत आणि wish you all the best फौजी भाईचारा ग्रुप.